मंडळी राम राम, तुमचा भाऊ nashikchashetakari. मंडळी मुद्दा काय, तर मंडळी मुद्दा काय नाही, मग आपलं आलं मनगंगा सीड्स याबद्दल आपण आलेलो होतो. तर आपण आलेले रमेश भिका आहेर यांच्या कांद्याच्या चाळीवरती आलेले. तर मंडळी आतापर्यंत त्यांच्याकडे 36 कप्पे पूर्ण कांद्याचे भरून झालेले. तर आपण विचारू कांद्याबद्दलचं त्यांचं नियोजन, नंतर बियाणं कसं वाटलं त्याच्याबद्दल विचारू. तर काका नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्हाला बियाणाबद्दल काय वाटतं
बियाणे हे कलर चांगलं आहे आणि मागच्या वर्षी पण याचा रिझल्ट चांगला मिळाला. आणि
आणि तुम्ही किती वर्षापासून बियाणं टाकता?
आता हे चौथं वर्ष.
बरोबर. तेजस दादा, तुम्हाला काय वाटतं कांदा बियाणं?
कांदा क्वालिटी जबरदस्त आहे, एक नंबर आहे, जर्मिनेशन 100% आणि टिकवण क्षमता पण चांगली.
मागच्या वर्षी बी तुम्ही केलेला होता, तर मागच्या वर्षी तुम्हाला काय रेट भेटला आहे?
हो, मागच्या वर्षी. मागच्या वर्षी 71 रुपयांनी त्यांनाच दिलेला होता, सीड्स प्रोडक्शनसाठीच दिलेला.
मनगंगावाल्यांना कांदा दिलेला आहे. तर मंडळी बघू शकता तुम्ही, मनगंगा सीडलाच त्यांनी त्यांच्या शेतातला कांद्याला स्वतः त्यांचाच ब्रँड पुन्हा एकदा त्यांनी परत एकदा घेतलेला आहे. तर मंडळी मनगंगा सीड्स मार्केटमध्ये सध्या नाव आलं नवीनच आहे, पण तेजस दादा त्यांच्या चाळीमध्ये बघून कांदा क्वालिटी, नंतर चाळीचं नियोजन, तर तुम्ही बघू शकता मंडळी चाळीचं नियोजन असं आहे तर सांगू शकत नाही, असंच नियोजन आहे. तर काका नियोजन असं तुम्हाला असं नवीन आयडिया कसं काय वाटतं, मला काहीतरी नवीन करावं असं काय वाटतं?
काय नाही, कारवीपासून काय म्हणजे त्याची क्षमता ती त्यांची चांगली आहे, त्याच्यामुळे ती कारवी लावली आणि शेणखताचा वापर थोडा जास्त केला होता, त्याच्यातून आम्हाला रासायनिक कमी लागली, मग त्याची क्वालिटी मिळाली.
आणि तसंच तुमचं नियोजन आता कांदा
पाणी पण आम्ही सातच भरतो, आठवं पाणी लागलं तर भरतो, बाकी जागा जाडी आहे त्याच्यावर.
बरोबर, म्हणजे तुमचं म्हणणं आलं काळ्या जमिनीत बी चांगल्या प्रकारचं ॲव्हरेज आणि क्वालिटी येते बा.
हा, काळ्या जमिनीत पण चांगलं आहे.
बरोबर.
असं.
आणि त्यानंतर तुमचं जे नियोजन झालं, नंतर तुम्ही आता चाळ फोडायचं नियोजन कधीच आहे तुमचं?
10 ऑक्टोबर नंतर.
10 ऑक्टोबर नंतर.
हो.
म्हणजे तर मंडळी बघू शकता ऑक्टोबर महिन्यात तर आमच्या कळवण तालुक्यात कांदा 99% संपणार आहे. तर यांचं म्हणणं आलेलं आहे की आम्हाला तोपर्यंत चाळ आतापर्यंत त्यांच्या चाळीमध्ये 36 पूर्ण 36 कप्पे भरलेले, तरी त्यांचं अजून पण नियोजन आहे की आपल्याला अजून चाळ सोडायची नाही. तसेच तेजस दादांनी ते आम्हाला काल सांगितलं होतं त्यांनी की आमच्या चाळीमध्ये आज फोडल्यावरती 10 क्विंटल बी खाद निघाली तर कांदा डायरेक्ट मोफत घेऊन जायचा, असं शब्द वापरला. काय कशावरून सांगू शकतो दादा?
हो, टिकवण क्षमता जबरदस्त आहे, गॅरंटी आहे की माल 100% क्वालिटी निघेल आणि सड अजिबात होणार नाही, कारण आपला कांदा ओव्हर साईज झालेलाच नाही, साईज मिडियम आहे, क्वालिटी आहे, त्याच्यामुळे खराब होते, गॅरंटी 99% नाही.
आणि आता बऱ्याच शेतकऱ्यांचे कांदे पावसामध्ये बी पावसाच्या आत काढलेले बी खराब झालेले, म्हणजे स्वतः शेतकरी इथं पण बसले, यांची बी पावसाच्या आत काढलेली होती.
हो हो,
त्याचं कारण म्हणजे असं काय वेगळं तुम्ही केलेलं होतं बा ते असं शेतकऱ्यांना असं ऐकायचंय तुमच्याकडून.
आता प्रत्येक शेतकऱ्याची टेक्निक असते, प्रत्येकाची थिअरी असते, कोण कुठले स्प्रे वापरतो, कोण कुठले स्प्रे वापरतोय, त्याच्यात पण गडबड झाली तर कांदा खराब होऊ शकतो.
बरोबर. आणि
आणि युरियाचा वापर हे काही शेतकरी करतात, त्याच्यामुळे तरी माल खराब होतो. आम्ही युरियाचा वापर हा 100% करतच नाही.
बरोबर. आणि तुमचं मुख्य प्रमुख एकच शेणखताचा वापर तुम्ही जास्त करता.
हा, शेणखताचा वापर योग्य पद्धतीने केला पाहिजे, त्याच्यामुळे कांद्याची क्वालिटी चांगल्या प्रतीची येते.
बरं. आणि तसंच तुमचं या वर्षी मग नियोजन कोणत्या कांद्यावर जातंय का पुन्हा तोच मनगंगा?
पुन्हा तोच, पुन्हा तोच, तोच.
मनगंगा बदलायचं नाही.
मनगंगा नाही, मनगंगा.
बरोबर. तसंच मंडळी बघू शकतात मनगंगाचं पुन्हा एकदा त्यांचं ध्येय तेच आहे मनगंगा लावायची. तसंच मागच्या वर्षी त्यांनी किती क्षेत्र लावलं होतं तुम्ही कांद्याचं?
आपलं पूर्ण 8 एकर क्षेत्र आहे, पूर्ण 8 एकर कांदा लावला.
8 एकर कांदा लावला होता. त्यांचा कांदा बघून त्यांच्याकडे बऱ्याच म्हणजे शेतकऱ्यांनी पुढे त्यांच्याकडेच बुक केलेले, म्हणजे दुकानदाराला न भेटता तर स्वतः त्यांच्याशीच कॉन्टॅक्ट केलेला आहे.
हो हो.
या वर्षी तुमचं नियोजन किती म्हणजे आपल्याला भाऊबंदकी नातं होतं म्हणून तुमचं किती?
भरपूर लोकांचे फोन आले, पिवळे आले की आम्हाला कळवा, आम्ही 100% मनगंगा घेऊ. आता बियाणं अजून आलेलं नाही मार्केटात, आलं की 100% देणार.
आणि तसंच दादा तुम्हाला एक मी सांगू इच्छितो की यांचा कांदा मागच्या वर्षी एक कंपनीने मागितला, कंपनीचं नाव सांगत नाही, चांगल्या कंपनीने त्यांचा कांदा मागितला होता 20 बी साठी. तसंच तर त्यांनी दिला नाही, कारण की समोर त्यांनी शब्द दिला होता. आणि शेतकऱ्याची अशी बात आहे, पैशाकडे शेतकरी बघत नाही. तसं दादा त्यांचं बी तसंच आहे, ते पैशाकडे बघत नाही. एक दिलेला शब्द, शब्दाला किंमत कशी ते आपल्याला दादांकडून तर शिकायला भेटलेलंच आहे. आणि आमचे काकां ते म्हटलं गेलं तर त्यांचं बी नाद खुळाच काम आहे, कारण की जमिनीचा थर बघून सर तर जमीन लेअर पूर्ण काळी, तरी कांदा क्वालिटी एक नंबर आहे. तशी तुम्हाला आता टिकवण शब्द दाखवणार होती. दादा त्यांना सांगितलं होतं, दादा म्हणे 10 ऑक्टोबर पर्यंत चाळ फुटणार नाही तसं सांगितलं होतं. म्हटलं काही अडचण नाही, आम्ही वरच्या कांद्यावरून काय ना व्हिडिओ काढून घेतो. तसंच मग तुम्हाला अजून काय वाटतं बा, शेतकऱ्याने कांदा लावला पाहिजे काय वाटतं?
शेतकऱ्याने ज्याची पहिल्यांदा पसंती असेल त्यांनी 100% वापरावा. रिपोर्ट आल्यानंतर 100% प्रत्येक वर्षी मनगंगाच वापरतात.
बरोबर.
चांगली क्वालिटी, काहीच नाही, 99%
जर्मिनेशनला काही अडचण आली की
जर्मिनेशन चांगलं.
जर्मिनेशन
आणि टिकवण क्षमता मागच्या
जबरदस्त. फक्त शेतकऱ्यांनी योग्य नियोजन केलं पाहिजे पिकवण्याचं, ठेवण्याचं.
वर्षीच नियोजन म्हणजे किती तारखेला तुम्ही चालू मागच्या वर्षी?
जवळपास मागच्या वर्षी पण 10-15 ऑक्टोबरला चालत होती, जेव्हा बियाणे क्वालिटीची खरेदी चालू झाल्या, त्यांचं सीड्स प्रोडक्शनचं नियोजन झालं, तेव्हा इकडनं लगेच माल फोडून पॅकिंग करून
मागच्या वर्षी तुम्ही काय रेटने कांदा दिला होता?
71 रुपये.
तर मंडळी बघू शकता मागच्या वर्षी बी कांद्याचे रेट 35-33 रुपयाने चालू होते, तर त्यांनी 35-33च्या जागेवर 71 रुपयाने पिजवायला म्हणजे मनगंगाला त्यांनी कांदा दिला त्यांचा कांदा. तर मंडळी नियोजन पद्धतशीर आपलं एक चांगलं नियोजन राहिल्यावरती कांद्याला भाव नक्कीच भेटतो. मंडळी तुम्ही बी एकदा मनगंगा टाका, तशी तुम्हाला आता आम्ही पुन्हा एकदा कांदे दाखवतो.
धन्यवाद.